राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मान्यतेने प्रमुख हस्ते टेंभुर्णी येथे सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे फादर बॉडीचे नूतन पदाधिकारी यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांमध्ये सुधीर सिद्धरामप्पा खरटमल, सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर नाना काळे, सोलापूर शहर जिल्हा कार्याध्यक्ष तौफिक इस्माईल शेख, सोलापूर शहर जिल्हा कार्याध्यक्ष भारत भीमराव जाधव, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष उमरखान नबीलाल बेरिया, शहर प्रवक्ता आणि महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष नलिनी सुधीरसिंह चंदेले, महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांचा समावेश असून नियुक्तीपत्र प्रदान करतेवेळी जिल्ह्याचे राष्ट्रवादी अध्यक्ष बळीराम साठे, पक्षनिरीक्षक शेखर माने, ज्येष्ठ नेते माजी महापौर महेश कोठे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, प्रवक्ते महेश माने, शहर general secretary Chandrakant Pawar, social media प्रदेश सरचिटणीस मिलिंद गोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.